आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरात बतावणी करून सोने लुटणाऱ्या टोळीतील दोन जणांना मुद्देमालसह जेरबंद करण्याची कामगिरी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी केली. गोपनीय माहितीच्या आधारे पाथर्डी फाटा चौकात विना नंबर प्लेट होंडा युनिकॉर्न मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या वावरत असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन आदींनी सापळा रचत सदर ठिकाणाहून खादिम हुसेन काझीम हुसेन सय्यद व बादशाह काझी खान, दोघेही राहणार ठाणे, यांना ताब्यात घेत कसून चौकशी केली असता ते बतावणी करून सोने लुटणाऱ्या इराणी टोळीतील सदस्य आहे. त्यांच्याकडून दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील कारवाई कामी देवळालीकॅम्प पोलीस ठाण्याचे कडे वर्ग करण्यात आले आहे. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.